नमस्कार मंडळी, तर आज आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये गावरान पद्धतीने चमचमीत आणि झणझणीत अशी ओल्या हरभऱ्याची आमटी कशी बनवायची ते पाहणार आहोत. झटपट होणारी, करायला सोपी पण तितकी चविष्ट अशी ही आपली ओल्या हरभऱ्यांची आमटी बनवून तयार होते. तुम्ही याची सुकी भाजीसुद्धा बनवू शकता, तीही तितकी छान लागते. आपण ना सुके हरभरे भिजत घालतो आणि मग त्याची भाजी किंवा आमटी बनवतो, पण त्यापेक्षा सुद्धा ह्याची चव आहे ना ती खूप वेगळी आहे. म्हणून एकदा तरी तुम्ही ओल्या हरभऱ्याची आमटी किंवा भाजी नक्की बनवून बघा. शहरी भागामध्ये सुद्धा सहजपणे हे ओले हरभरे मार्केटमध्ये उपलब्ध होतात, पण ग्रामीण भागामध्ये तर प्रत्येकाच्या शेतामध्ये थोडे तर का असेना हरभरा हा पेरला जातो. त्यामुळे सहजपणे ग्रामीण भागामध्ये ही हरभरे आपल्याला मिळतात आणि ह्याचा आस्वाद सुद्धा आपल्याला घेता येतो. ही चमचमीत आणि झणझणीत अगदी गावरान पद्धतीने बनवलेली हरभऱ्याची आमटी कशी बनवायची हे तर आपण पाहणारच आहोत, पण त्याआधी मी ज्योती तुम्हा सर्वांचं Jyoti Swadisht Kitchen या आपल्या मराठी रेसिपी चॅनलवरती खूप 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 अगदी मनापासून स्वागत करते. तर इथेही मी शेतातून ओला हरभरा आणलेला आहे बघा. याला आमच्या इकडे हरभऱ्याचे घाटे असं म्हटलं जातं आणि अगदी भरलेला असा हा हरभरा आहे. फक्त ना हा सोलण्यासाठी खूप वेळ जातो बरं का, पण काहीच हरकत नाही, कारण हरभरे हे ओले असतात आणि ते सोलण्यासाठी आपल्याला वेळ तर लागणारच. पण जर आपल्याला चविष्ट भाजी किंवा आमटी बनवायची असेल तर आपल्याला इतकीही मेहनत घ्यावीच लागणार. तर इथे हा मी सगळा हरभरा असा सोलून घेतलेला आहे आणि बघा अगदी मोठा मोठा इथे आपला हा हरभरा आहे किंवा याला चणा सुद्धा म्हणू शकतो. तर भाजी बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी ते मी 2 ते 3 चमचे होईल इतकं हे सुकं खोबरं घेतलेलं आहे भाजून आणि 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या. आपल्याला इथे जास्तीचा काहीच मसाला करावा लागत नाही. लसूण खोबरं घातलं आणि आता यामध्ये घालूया आपण थोडीशी कोथिंबीर आणि अर्धा चमचा घरचं लाल तिखट. आता यामध्ये अजिबात पाणी न वापरता आपण ही मिक्सरवरून बारीक करून घेणार आहोत. तर इथे बघा आपला हा मसाला तयार आहे. आता फोडणी करूया. तर आमटी आपण कुकरमध्ये करणार आहोत, तर त्यासाठी 2 चमचे तेल गरम करून घेतलं आणि त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा जिरं आणि कढीपत्त्याची पानं घातली. त्यानंतर अर्धा टोमॅटो अगदी बारीक कट करून घेतला होता, तोही या तेलामध्येच आपण परतून घेणार आहोत, म्हणजे तो अगदी मऊसर असा होईल. तर इथं आपला टोमॅटो बऱ्यापैकी परतल्यानंतर पाव चमचा हिंग घातला आणि पुन्हा एकदा ही फोडणी व्यवस्थित अशी परतून घेतली. ही फोडणी करत असताना गॅसचा फ्लेम अगदी मी लो केलेला आहे. आता हा केलेला मिक्सरमधून सगळा मसाला आपण यामध्ये घातलेला आहे आणि आता हा मसाला आपण या तेलामध्ये व्यवस्थित असा परतून घेऊया. ह्याचा कच्चेपणा दूर होईपर्यंत आपण हा मसाला असाच परतत राहणार आहोत.
तर हे बघा, अगदी मसाला चांगला परतला गेला. त्यानंतर जे आपण हरभरे सोलून घेतले होते ते स्वच्छ असे धुवून घेतले आणि आता आपण यामध्ये सगळे हरभरे घालून घेतलेले आहेत. आणि एक बटाटा मी सालीसोबतच चिरून घेतला होता, अगदी बारीक फोडी. तर हा सगळा बटाटा सुद्धा मी यामध्ये वापरलेला आहे. जर तुम्हाला बटाटा वापरायचा नसेल, नाही वापरलात ना तरीही चालेल, पण ह्याच्यामुळे भाजी खूप चविष्ट होते किंवा आमटी सुद्धा खूप चविष्ट होते. तर हे हरभरा आणि बटाटा या फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतला. यामध्ये आता चवीपुरतं मीठ घालून घेतलं. घरचं लाल तिखट 1 चमचा आणि काश्मीरी लाल तिखट 1 चमचा इतकं मी हे प्रमाण वापरलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे प्रमाण हे कमी जास्त करू शकता. तर हे संपूर्ण आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर अगदी मस्त असा याला कलर आलेला आहे, तुम्ही पाहू शकताय, अगदी भारी मस्तच. तर आता ही संपूर्ण भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून घेतली आणि आता आपण यामध्ये जितके आपल्याला पातळसर किंवा दाटसर आमटी हवी आहे ह्या प्रमाणामध्ये गरम पाण्याचा वापर करणार आहोत. तर इथं मी आमटी बनवणार आहे थोडीशी पातळ अशी, तर त्यासाठी मी इथं गरम पाणी वापरलेलं आहे. आणि आता आपण यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट वापरणार आहोत, 2 चमचे होईल इतका. तर इतकं साहित्य आपल्याला ह्या आमटीसाठी लागतं. तुम्ही फक्त पूर्ण शेंगदाण्याचा कूट वापरून जरी ही आमटी बनवलात ना तरीही चालेल. थोडीशी मला अजून दाटसर वाटत होती आमटी, म्हणून मी अजून थोडं पाणी घातलं आणि कुकरचं झाकण लावून आपण ह्याच्या 3 शिट्ट्या करून घेऊयात. तर इथे कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर शांत झाल्यानंतर टोपण काढून पाहूया. तर बघा, अगदी मस्त ह्याला अशी तर्री आलेली आहे आमटीला आणि आमटी अगदी छान अशी दिसत आहे बघा. आणि हरभरे ना अगदी मऊ शिजले पाहिजेत, म्हणजेच ते खायला तितके चविष्ट लागतात. तर इथे आपले हे हरभरे आणि बटाटा सुद्धा अगदी छान मऊसर असा शिजला गेलेला आहे. आपली ही आमटी अशी बनून तयार झालेली आहे. तर ही आमटी आपण भाकरीसोबत, चपातीसोबत आणि भातासोबत पण खाऊ शकतो. जर तुम्हाला सुकी भाजी बनवायची असेल तर तुम्ही ह्याच पद्धतीने पाणी कमी वापरून सुकी भाजीसुद्धा बनवू शकता. तर आपली ही बघा चमचमीत अशी ओल्या हरभऱ्याची आमटी अगदी साध्या सोप्या पद्धतीनं मी तुमच्याशी शेअर केलेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि एक कमेंट आवर्जून करा, कारण तुमच्या छानशा कमेंटमुळे मला अजून छान व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळते. आणि ज्या वेळेला तुमच्याकडे हे असे ओले हरभरे अवेलेबल असतील तर त्यावेळेला तुम्ही अशा पद्धतीनं एकदा ही हरभऱ्याची आमटी नक्की करून बघा. खूप छान आणि चविष्ट अशी आपली ही हरभऱ्याची आमटी बनून तयार होते. आणि तुम्ही बनवलेली आमटी कशी झाली होती हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडचं बेल आयकनही क्लिक करा, म्हणजे मी बनवलेल्या रेसिपी सर्वात आधी त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला त्या बघता येतील. तर पुन्हा भेटू अशाच नवीन चमचमीत आणि झणझणीत अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.